महाराष्ट्र जिंतूर आमदार नितेश राणे यांच्या वक्तव्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने निषेध जिंतूर सहा सप्टेंबर आज तहसील कार्यालय जिंतूर येथे भाजपा आमदार नितेश राणे यांनी अहमदनगर आयोजित सभेत मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्या श्री बाळासाहेब भांबडे यांनी सहकाऱ्यांसोबत तहसीलदार जिंतूर यांना निवेदन दिले भाजप सरकार येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न करत आहे भाजप पक्षाची मुस्लिमांबद्दल नेहमीच अपमानकारक वागणूक राहिली असून यावेळी नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल नेहमीच गरड ओकत असून नितेश राणे यांची आमदारकी रद्द करून त्यांच्या विरुद्ध दोन समाजाबद्दल तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवण्याबाबतच्या विविध कलम लावून गुन्हा दाखल करण्यात यावा याबाबत निवेदन देण्यात आले यावेळी समवेत मनीषाताई केंद्रे आशाताई खिल्लारे पृथ्वीबाबा भांबळे विठ्ठल घोगरे झलमीर पठाण मनोहर डोईफोडे इस्माईल पहलवान सादिल खान शाहिद बेग मिर्झा दतराव काळे सोहेल सर मनोहर सातपुते सलीमभाई अयान फारुकी मखसूद पठाण शौकत लाला बालाजी नवाड सईम कादरी गंगाधर अप्पा गंगाधर अप्पातरकेराज खान राहुल खुले भाऊ शेख हबीब शेख रहीम हरी भाऊ बुधवंत उमेर खान सैयद मोहसिन शेख मुख्तार अमोल आड़े सादे अख्तर मेहराज सर, सर नयूम भाई अभिषेक खिस्ते हाफिज शकील अकबर कुरेशी शोएब सिद्दीकी शोएब खान गणेशराव राव घुगे हकीम लाला अशोक घुले दत्ता काकड़े सुदर्शन भाटे जीवन गुप्ते सुभाष चव्हाण रफिक मिर्जा गजानन गोरे मक्तुद खान पठान श्रीराम जाधव कैलास जाधव सोहेल अहमद इत्यादींसह अनेक जण उपस्थित महाराष्ट्रीय बाबा जे आपशब्द वापरले त्याबद्दल आम्ही सर्वजण सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आपण बघितलं असाल की जा, जास्त करून बी जे पीचे आमदार हे टार्गेट करत आहेत विशेष करून मुस्लिम समाजाला ज्याने जास्त टार्गेट करण्याचं जा काम हे बीजेपी आमदाराचं चालू आहे याच्या मागे उद्देश असाच आहे की काहीतरी दंगली घडून आणणे हिंदू मुस्लिम समाजामध्ये ते निर्माण करणं पण हिंदू मुस्लिम समाज हे मित्रत्वाना भाईचाऱ्यानं आपल्या महाराष्ट्रामध्ये सुख सुखानं नांदत आहेत पण हे त्यांना देखवत नाही त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी मुद्दा म्हणून असं काहीतरी कट कर करून दोन समाजामध्ये दुही निर्माण करायचं आणि वातावरण हे दूषित करायचं पण मी मुस्लिम समाजाला आणि हिंदू समाजाला आवाहन करतो की आपण जसे सुरुवातीपासून मध्ये किंवा पण ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाईचारा म्हणून राहतो असंच इथून पुढे आपण राहायचं आणि इथून पुढे नितेश राहण्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अगर यांच्यावर कारवाई किंवा त्यांचा व्यापार गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही अटक झाली पाहिजे नाही तर आम्ही सगळं राष्ट्रवादी कार्यकर्ते रस्त्यावर झाले बघतोय सगळीकडे एकच चर्चा चालू आहे नितेश न जे माझ्या मुस्लिम बांधवाबद्दल अपशब्द वापरला अपशब्द वापरण्याचा त्यांना अधिकार कोणी दिला कायदा हातात घ्यायचा अधिकार कुणी दिला आज आपण बघत आहोत हिंदू मुस्लिम दंगल घडव घडवायची ही त्यांची चाल आहे आतापर्यंत त्यांनी हेच केलं हिंदू मुस्लिम मध्ये वाद लावून द्यायचे आपले वाद चालू झाले की त्यांनी त्यांची बोळी वेगळ्या प्रकारे भाजून घ्यायची पण आता आपण झालो आहोत आपण यांच्या आपशब्दाला बळी पडणार नाहीत आणि आपापसातले आप वाद आपण अजिबात करणार नाहीत उलट आपण सगळे भाईचारांना सोबत राहून नितेश निलेश राणे याच्यावर जास्तीत नितेश राणे याच्यावर जास्तीत जास्त कडक कार्यवाही झाली पाहिजे आणि यांच्यावर कडक गुन्हा देखील झाला पाहिजे आपण आम्ही सगळे राष्ट्रवादीचे इथे एकत्र येऊन त्यांचा जाहीर निषेध करतो आपण बघतोय मागच्या लोकसभेला त्यांना माहितीये लोकसभेला आम्ही का बाजूला पडलोय हाच त्यांची सूडबुद्धी आहे ह्या सुडबुद्धीतून त्यांना काहीतरी वेगळं उभं करायचं आणि त्यांनी जे जा जातीपातीचं राजकारण केलं लोकसभेला पण त्यांची हित चाल होती जातीपातीचं चा राजकारण आता पण आपण बघतोय ओबीसी मराठा राजकारण लावू लावू पाहतायत मु हिंदू मुस्लिम लावू पाहतायत पण यांच्या कुठल्याही थिंगीला आपण बळी पडणार नाही आणि यांच्या थिंगीचा स्फोट आपण होऊ देणार नाहीत यांना आपल्याला सगळ्यांना दाखवून द्यायचंय की हिंदू मुस्लिम आम्ही एक कानं राहू त्यांनात आम्हाला सांगितलेलं आहे हिंदू मुस्लिम बाईबाई भाई। तर आम्ही सगळेजण संविधानाचा अभिमान बाळगून आम्ही सगळे एकत्र राहू पण एकत्र राहत असताना आम्ही सगळ्यांची एक, एक, एक वज्रमुठ बनू आणि ही वज्रमुठ अशी त्यांना बसू की त्यांना पळताभू थोडी झाली पाहिजे आणि जसं बळीराजाला वामन रूप घेऊन देवाना बळीराजाच्या डोक्यावर पाय देऊन त्याला पाताळात नेलं होतं सेम तीच कंडिशन आपण सगळ्यांनी करून यांना पाताळात सुद्धा जागा नाही भेटली पाहिजे ही स्थिती दाखवून एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून विविध व्यक्तींकडून जे वक्तव्य होत आहेत सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडून अशा नीच व्यक्तींचा धिकार करतो खरं तर राज्यामध्ये अशा अनेक परिस्थिती निर्माण झाल्या होत्या ज्यांच्याकडून जनतेचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी ही नितीश सारखी पिलावळ आज आपल्या राज्यामध्ये काहीतरी उपटसुंब विधान या ठिकाणी देत आहेत खरं तर पाहिलं तर आपण अल्पवयीन ज्या मुली आहेत त्यांचे जे बलात्काराची संख्या आपल्या राज्यामध्ये अफाट झाली होती त्याबद्दल सर्व राज्यामध्ये चिंता व्यक्त होत होती त्याचबरोबर राज्याची जी, जी राज्याचा जो गृह खाता आहे याच्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण होत होता आणि काही दिवसांपूर्वी या नितेश राणेच्या जवळच असलेला याच्या मतदारसंघाजवळ असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो एक पुतळा होता तो या ठिकाणी यांच्या व्यवस्थित बांधकाम न केल्यामुळे पडला आणि त्यामुळे सर्व महाराष्ट्रीयांच्या मराठी माणसाचे मन दुखावली गेली सर्व धर्मियांच्या या गोष्टीकडून सर्व जनतेचं लक्ष डायवर्ट करण्यासाठी नितेश राणे सारखे व्यक्ती आज काहीतरी विधानं देत आहेत हा नितेश राणे मुस्लिम समाजाला म्हणत आहे की आम्ही एका एकाच्या घरामध्ये घुसून मारू नितेश राणे तुला माझा चॅलेंज आहे माझा मुलगा चार वर्षाचा आहे तो चार वर्षाचा माझा मुलगा सुद्धा तुला ऐकत नाही आणि तू मुस्लिम समाजाला घरामध्ये घुसून मारण्याची आणि स्वतः गब्बर असण्याची जी विधान करत आहे ती तू थांबवली पाहिजे आणि भाजपने अशा लोकांना जे आहे ते आपल्या पक्षांमधून निष्कास केलं पाहिजे आणि त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे अशी मागणी आम्ही आज या निवेदनाच्या मार्फत मान्य तहसीलदारांच्या मार्फत आज या राष्ट्राच्या जे आपले मुख्यमंत्री आहेत आणि त्या या सर्वांना आम्ही आज या ठिकाणी मागणी करत